मित्रांनो, सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे. कोणतंही अधिवेशन म्हटलं की आपल्या सर्वसामान्य लोकांना एक अपेक्षा असते की या अधिवेशनामध्ये लोकांच्या गरजेच्या गोष्टी केल्या जातील, लोकांचे प्रश्न या ठिकाणी योग्य प्रकारे मांडले जातील, त्यावरती उपाययोजना केल्या जातील, नवनवीन योजना आणल्या जातील. परंतु आपली कायम निराशाच होत आलेली आहे. आणि या अधिवेशनांमधून आपल्याला काय मिळालंय, तर कायम आपण बघतो की या अधिवेशनांमध्ये फक्त जे विरोधक असतात ते सरकारवरती टीका टिप्पणी करत असतात आणि सरकार हे त्यांच्यावरती टीका टिप्पणी करत असतात आणि एकमेकावर वैयक्तिक टोलेबाजी, शेरेबाजी, वैयक्तिक टीका, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला या अधिवेशनांमधून काही एक मिळत नाही. आणि सध्या देखील तेच चालू आहे. सध्या देखील आपण टीव्हीवर बघतोय की ज्या अधिवेशनामध्ये एखाद्या लोकांच्या महत्त्वाच्या मुद्द्यावरती, लोकांच्या महत्त्वाच्या प्रश्नांवरती चर्चा झाली पाहिजे, त्याच्याविषयी काही गोष्टी घडल्या पाहिजेत, त्याच्यावरती प्रश्न उत्तर झाली पाहिजेत, याच सगळ्या लोकांच्या विषयीच्या लक्षवेधी या ठिकाणी आल्या पाहिजेत, या लक्षवेधींवर चांगल्या प्रकारची चर्चा झाली पाहिजे. तर या सगळ्या लक्षवेधी असेल किंवा नवीन नवीन योजना आणायचं राहिलं बाजूला, आता अधिवेशनांमध्ये चर्चा का चालू आहे तर पडळकर आणि आव्हाड यांचा वाद, यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मारहाण. म्हणजे काय की लोकांचे प्रश्न राहिले बाजूला आणि वैयक्तिक टीका टिप्पणी करून त्यामध्ये वाद निर्माण करायचा. मग पडळकर कुठेतरी आव्हाडांना काहीतरी बोलणार, मग आव्हाड जाऊन अधिवेशनाच्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणार आणि मीडिया ह्यांच्या मागे पळत राहणार आणि दिवसभर ह्याच बातम्या, हे झालं ते झालं, ह्याच्या व्यतिरिक्त काही बातम्या नाहीत. आणि मग ह्याच्यातून साध्य काय होतंय, आज मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी एक चांगला मुद्दा मांडला की या सगळ्या अधिवेशनासाठी लोकांचा जवळपास प्रत्येक दिवसाला 1.5 ते 2 कोटी रुपये खर्च केला जातो. आता ह्या अधिवेशनाला जर 1.5 ते 2 कोटी रुपये दिवसाला खर्च होत असेल आणि किमान तुम्ही 8-10 दिवस अधिवेशन चालत असेल, त्याला 20-25 कोटी रुपये खर्च जर होत असेल, तर ह्यातून लोक अपेक्षा काय करत असतात की ह्यातून आम्हाला आवश्यक असलेले प्रश्न या ठिकाणी मांडले जातील, आमचे प्रश्न या ठिकाणी सोडवले जातील, आमच्या समस्या या ठिकाणी दूर केल्या जातील. परंतु 25 कोटी रुपये खर्च करून आपण बघतोय काय, सरकारी पक्ष ह्यांची उणीदोणी काढताय आणि विरोधी पक्ष सरकारी पक्षांची उणीदोणी काढताय. सरकारी पक्षाला विरोधकांनी जर एखादा प्रश्न विचारला की बा तुम्ही ही योजना करणार आहेत की नाही करणार, तर सरकारी पक्ष त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं सोडून सरकारी पक्ष तुम्ही तुमच्या काळामध्ये का नाही केलात, तुम्ही ही गोष्ट का नाही केलात, तुम्हाला जमलंच नाही का, म्हणजे असा प्रश्न पडतो. मग तुम्हाला तरी देखील सरकारमध्ये का बसवलंय? तुम्ही जर त्या विरोधकांकडून काही गोष्टी झाल्या नाहीत म्हणून तुम्हाला आज सरकारमध्ये बसवलंय, हे सरकारला कुठेतरी विसर पडतोय का? तुम्ही त्यांनी केलं नाही हे सांगण्यापेक्षा आम्ही ही गोष्ट करणार आहोत, इतक्या दिवसामध्ये करणार आहोत आणि 100% करणार आहोत, असं का नाही सांगत? त्यांनी केलंच नाही, त्यांनी करायला पाहिजे होतं, त्यांनी तो विरोधच केला.
त्यांनी केला असेल, तुम्ही करा ना. आणि विरोधक जे आहेत ते उठतात आणि प्रत्येक गोष्टी सरकारने केलं की ही गोष्ट करणार आहात का, ही गोष्ट करणार आहात, तुम्ही तुमच्या काळामध्ये का नाही केलात ह्याचा देखील तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. की तुमच्याकडे आज जर विरोधी पक्षामध्ये बघितला तर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे तीन पक्ष आहेत हे देखील सरकारी पक्ष कधी काळ राहिलेले आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी ह्यांनी जवळपास 15 वर्ष महाराष्ट्रावर सरकार होतं, मग त्यांनी काही गोष्ट करायला पाहिजेत. मग त्यांनी आपल्या काळामध्ये न झालेल्या गोष्टी ह्या सरकारला विचारायला की का नाही होत आहेत, का नाही होत आहेत. आणि ह्या सरकारने त्यांना सांगायचं तुम्ही केल्या नाही, तुम्ही केल्या नाही. आणि ह्यातून काय होतंय की ज्या गोष्टी ह्या अधिवेशनातून साध्य व्हायला पाहिजेत त्या गोष्टी अजिबात साध्य होत नाहीयेत आणि निव्वळ एकामेकावर टीका टिप्पणी, एकमेकावर टोलेबाजी आणि हे असे आता जसं आपण वाद बघतोय पडळकर आणि जितेंद्र आव्हाड, असे वाद निर्माण करून निव्वळ हा जनतेचा पैसा जो खर्च करून ही अधिवेशनं जी भरवली जातात ही निव्वळ फुकट जातात, ह्याच्यामध्ये कोणतीही लोकांना उपयोगी असलेली कामं होत नाहीत. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.